मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जावळी तालुक्यातील मेढा येथे धनगर समाजाने शहरात भव्य मोर्चा काढत प्रशासनावर व राज्य सरकारच्या विरोधात निदर्शने केली. धनगर समाजाचे ST आरक्षणामध्ये समावेश व्हावा यासाठी जावळी तालुक्यातील सकल धनगर समाज रस्त्यावर उतरला व शहरातून धनगर समाजाने ST आरक्षणामध्ये समावेश व्हावा यासाठी रॅली काढली. त्याचबरोबर जावळी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले.
सकल धनगर समाज जावली तालुका यांच्या वतीनं आज STचं आरक्षणाची अंमलबजावणी याच्या संदर्भात सर्व समाज बांधव ते तालुक्याच्या ठिकाणी उपस्थित आहे. सर्व समाज बांधवांचे महाराष्ट्रभर ST आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी यासाठी सर्व समाज बांधव हा रोडवरती उतरून आपले आरक्षणासाठी मागणी जी आहे ती सरकारकडे करत आहे आणि याच्याकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी या समाजाचा वारंवार प्रयत्न चालू आहे. तरी पण जे आताशी सरकारला कुठेतरी जाग येत आहे, तरी जोपर्यंत STचं आरक्षण भेटत नाही तोपर्यंत समाज हे मोर्चे आणि जे सर्व समाज रस्त्यावरती उतरला आहे तो असाच मोर्चे बांधणी चालू राहणार आहे. जोपर्यंत आम्हाला ST आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही वेळोवेळी हे जे मोर्चे आहेत ते असेच काढले जाणार आहेत.
जावली तालुकाच्या वतीनं या मेढा गावामध्ये तहसीलदार कार्यालयात मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. वास्तविक पाहता धनगर समाज हा शेळी मेंढी पालन करून आपली उपजीविका करणारा हा आमचा समाज, भटकती करून करणारा समाज आहे. तसं पाहायला गेलं तर आज जर आमच्या डोंगर कपाऱ्यातील बघितलं तर डोंगर कपाऱ्यामध्ये सर्व राहणारा हा धनगर समाज हा खरं आदिवासी जीवन जगत आहे, मागासवर्गीय जीवन जगत आहे. याचं वास्तविक सरकारनं जर कुठे इकडे तिकडे 5 राज्यात जाऊन करण्यापेक्षा त्या समितीला म्हणावं इकडे येऊन आमच्या डोंगरात बघावं की अजून पण लोकांना डालग्यात घालून ह्याच ठिकाणी दवाखान्यात किंवा कुठं खाली आजारी पडले तर आणायला लागते. ही एक शोकांतिका आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याची सोय नाही. तर ज्या पाण्याची सोय 24 तास सरकार म्हणतंय, पण इथं आम्हाला झऱ्याचं पाणी प्यायला लागते, म्हणजे लोकांना पाणी प्यायला मिळत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे लाईटची सोय नाही. डोळ्याचे काजवे करून लोक आपले साताऱ्याच्या म्हणजे आमच्या डोंगर भागातले डोळ्याचे काजवे करून रस्त्याने चालतात. तीच परिस्थिती रस्त्याची आहे, तीच परिस्थिती सगळ्या शैक्षणिक जीवनाची आहे. तर हे आजपर्यंत आम्ही सगळेजण घोंगडेच टाकत आलोय अंगावर, पण इथून पुढे आमच्याकडं अंगावर कोट कधी येणार? आरक्षण मिळाल्याशिवाय आम्हाला या पद्धतीचं कोट मिळणार नाही. तर आम्हाला शैक्षणिक बाकीच्या सर्व योजनापासून वंचित राहावं लागते. यासाठी येणाऱ्या पिढीला आमच्या भविष्यात चांगले जीवन जगण्यासाठी या आरक्षणाची अंमलबजावणी करावी एवढी ज्या विनंती आहे. सरकारनं कुणबी दाखले नसतानाही आज दाखले द्यायला तयार होत आहे, तर त्याचे थांबवून आम्हाला कुठेतरी त्याचा आम्हाला पण न्याय मिळावा. या महाराष्ट्राचे या जिल्ह्याचे मुख्यमंत्री आपल्या जिल्ह्याचे आहेत, तर त्यांनी यामध्ये लक्ष घालावे एवढी आमची विनंती.